पोषण महा अभियान साजरा करत असतो. तर आता 17 सप्टेंबर पासून तर 16 ऑक्टोबर पर्यंत हा कार्यक्रम आपण साजरा करत आहोत. हा कार्यक्रम संपूर्ण देशभरात साजरा केला जातो आणि आज आपण या कार्यक्रमाचे उद्घाटन आपल्या पालकांकडनं करून घेणार आहोत. तर आलेल्या सर्व पालकांचं अगोदर आम्ही टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करतो.
चला खाली बसा, खाली बसा, चला.
बसा बसा.
ते नंतर
येऊ द्या आतमध्ये.
खाली चौकात आले कार्यक्रम.
कोणीतरी फोटो पण काढायचा, व्हिडिओ चालू आहे ना.
थांबा जरा, दोघी जणी उठा, दीप प्रज्वलन. हो हो, चालेल चालेल.
आणि
हा फोटोग्राफर कुठे गेला यार माझा?
कोणाचा तरी काढा ना मोबाईल.
या इकडे पुढे या.
अरे थांब, फोटो काढा.
कॅमेरामध्ये फोटो काढ ना, येते ना.
ए हो.
टाळ्या वाजवा.
नहीं लगेंगे. ओ मेरा वो आया था.
बसा त्याला ते बसा. बसा ना खाली.
या ना आपल्या इथल्या दोघी तिघी जणी. हो या.
पोषण महिन्याचं आपल्या आपल्या केंद्राचे उद्दिष्ट आपल्या हां.
काय पोषण महिन्याचं दिली आम्ही घोषवाक्य सुद्धा लावले, जसं भेटेल तसं वाचूनही घ्या, पण तेही खूप महत्वाचे आहेत घोषवाक्य.
हे अगरबत्ती कुठे लावायचं पण हे कुठे लावायचं?
पोषण अभियान पडलं.
हे 10 वेळा काढू नका यार.
पेटून घे माझ्याकडे.
नंतर फोटो काढू. संगीता, काढून टाक, काढून
नाही नाही, राहू दे, राहू दे.
त्यांना कुपोषण मुक्त, निरोगी, सुदृढ आणि मजबूत करण्याचे वचन देत आहे.
यांना कुपोषणमुक्त, निरोगी, सुदृढ आणि मजबूत करण्याचे वचन देत आहे.
राष्ट्रीय पोषण महा या कालावधीत मी प्रत्येक घरापर्यंत योग्य पोषणाचा अर्थ, पौष्टिक आहार, स्वच्छ पाणी आणि चांगल्या सवयी यांचा
राष्ट्रीय पोषण महा या कालावधीत मी प्रत्येक घरापर्यंत योग्य पोषणाचा अर्थ, पौष्टिक आहार, स्वच्छ पाणी आणि चांगल्या सवयी यांचा. मला वाटलं तुम्हाला दिसतंय.
कमी असतं ते. आमच्या ते एखाद्या आहेत तशा की ज्यांचा ॲनिमिया हा प्रकार होतो. म्हणजे गरोदर मातेला गरजेचं आहे, कारण की तिला 9 महिने ते बाळ पोसायचं आहे पोटात. अगर रक्तच कमी असेल तर बाळ कुपोषित येईल ना, ते परत कमजोर होणार, पुढं डिलेवरी झाल्यानंतर त्याला परत दवाखान्यात औषध पाणी सुरू होणार. ती सुरुवात अगर पोटातनंच आईने आहार सुरुवात केली चांगली तर ते कुपोषण हे कमी करता येईल, नाही तर त्याचा ॲनिमिया हा प्रकार कमी करता येईल. दुसरी गोष्ट आहे
वाढण्यासाठी काय खायला?
पाककृती. पाककृती कसं प्रत्येकाची वेगवेगळी टेस्ट. आपलं बाळ चांगलं जन्माला येईल आणि त्याला संस्कारी जेव्हा आपण बाळ म्हणजे गर्भधारणा होते तेव्हापासून बाळ आपल्या पोटामध्ये ऐकणं नाही तर प्रत्येक वातावरणाशी आपल्याला निगडीत होत जातं ते. त्याच्यामुळे आपण आहाराबरोबर त्याला चांगलं वाचन करून घेणं आपले स्वतःहून, त्याच्यानंतर त्याला चांगलं बोलण्याचे आपल्या ह्याच्यामध्ये पाहिजे, घरातले संस्कार कसे हे सगळे त्याला पोटातनं संस्कार सुरू होतात, त्याचे घडण त्याची चालू होते. त्याच्यामुळे आपण ती सुरुवात चांगली करायची, विचार आपले चांगले करायचे, आहारही चांगला घ्यायचा. दुसरी गोष्ट असं आहे की स्तनपान हा सुद्धा 6 महिन्यापर्यंत कंपल्सरी आईने करायचा. आता तुम्ही सगळे गरोदर आहात त्याच्यामुळे सांगते, 6 महिन्यापर्यंत आपलं स्वतःचंच दूध पाजायचं, बॉटलचं दूध पाजायचं नाही, नाहीतर पावडरचं दूध दिलं जातं. समजा एखाद्या बाईची सीझर झाल्यानंतर काय होतं, आपण डॉक्टर काय म्हणतात पावडरचं दूध नाही, त्या बाईला ठीक आहे शुद्धीवर येऊपर्यंत 1-1.5 तास लागतो. त्याच्यानंतर स्तनपान करायला सांगायचं. भले आपल्याबरोबर जी येते डिलेवरीला, जी आई असेल, मावशी असेल, नाही तर सासू असेल, की माझ्या बाळाला स्तनपान करा माझं, कारण की ते चिकवाचं दूध बाळाला खूप महत्त्वाचं आहे, ते रोगप्रतिकारशक्ती वाढवतं ते बाळाला. त्याच्यामुळे तुमच्या बाळाला कोणती कावीळ होणार नाही, तर बाहेरचे कोणी लगेच जंतूमुळे त्रास होणं हे होणं बंद होईल आणि त्याला काचेच्या पेटीत बिटीत ठेवण्याची गरज येणार नाही. दुसरी गोष्ट, समजा बाळाचं वजन कमी असेल, समजा 2.5 किलोच्या आतमध्ये बाळाचं वजन असेल, कांगारू मदर्स केअर म्हणून एक आहे, जे त्याच्यामुळे बाळाच्या आणि आईशी निगडीत असतं. घरात कोणी पालक असतो, पण सुरुवातीला काय होतं, 6 महिन्यापर्यंत बाळ आईकडे जास्त असतं. जेव्हा डिलिव्हरीची वेळ असते 3 महिन्यापर्यंत आई काय करते, सतत बाळाजवळ.
आता एकीच्या पाच, एकीच्या पाच, तुझ्या पाच, तिच्या पाच. 10 नाही, एका अंगणवाडीच्या पाच आहेत ना?
हा, हा, मग मी तिला तेच सांगते, ती म्हणते वाटतंय वाटतंय, वाटू नको.
पाचच आहेत. एकीच्या पाचच आहेत. एका अंगणवाडीच्या पाच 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 10 नाही, एकच पाच आहे फक्त.
दोघींना पाच पाच आहेत ना ग? नाही नाही, एकच पाच फक्त, एका अंगणवाडीच्या पाचच.
ते वाचायला काही कळत नाही, वाचायला 10 10.
हा, एकच. सेविका मध्ये सेविका नाही. अरे मम्मी पण बरोबर बोललो तुम्ही म्हणतात मग.
पाचच फक्त. अहो तुम्ही काय म्हणता, मदतनीच्या पाच आणि यांच्या पाच असं तुम्ही सांगताय.
नाही, पाचच सांगितल्या होत्या मॅडमनी मीटिंग मध्ये.
लक्ष्मण अजून तसे जाऊ जायचे आता.
अरे पण सेविका मदतनीस नाही, एकच पाच सांगितल्या.
कोणी करा, सेविकाने करा, मदतनीसने करा, फक्त पाचच आहेत एकीनच करायची आता.
ऐक, एकच पाच सांगितल्या.
मला
ओपन होते का बघ तुझ्या याच्यामध्ये.
डिस्क्रिप्शन काय लिहायचं? फोटो नाही पाठवायचा.
कुणाला सांग झाले का?
तुम्ही डायरेक्ट सेव्ह वर ओके केलं का तो येतोय टाकायला
या हिला कुणाला सांगायचं आता? युवेला सांगायचे झाल्या म्हणून ती मांडून ठेवणार त्या.
ए, फोटो पाठवा ग्रुपवर आपल्या करूया.
हा, फोटो पाठवा ना पटकन.
तेच तर बोलते, सिलेक्ट कर ना कोण चांगलं. पण हिचा नंबर आहे.
चांगले वाटले.
काढले जास्त.
नाही, मी तिला सांगते युवेला किंवा मेसेज टाकते.
हिचा नंबर आहे. ए बाई, तुझा नंबर दे गं मला, तू सेव्ह कर.
ग्रुपला टाकावे लागतील भाग्यश्री.
काय नाव तुझं?
आपली अंगणवाडी माहिती आहे, सजवायला लागेल बरं का. इथं असं इथं कमी लागेल सजवायला, सगळं तक्ते बिकते लावायची तयारी करायची.
लावू ना नाव करून टाक की चित्राला.
अगं डाटा एंट्री गुगल मध्ये जाऊन ओपन करायचे ते. पाच पाच का काय दाखवायचे त्या दिवसाच्या. एकीच्या पाच आहे का ग? एकीच्या पाच ना?
हे नगरची ओपन
होय ग, एकीच्या पाच ना? हा, तेच ओपनच होत नाही माझं काहीच करते.
बरोबर.
एकीच्या पाच वाटतं ते कुणाला सांगायचं?
वाटतं नाही, एकीच्या पाच, दोघींच्या 10. वाटतं वाटतं.
तुम्हाला आवडला का नाही सांगा.
नाही, आम्हाला इथे अंगणवाडीची माहिती दिली, त्याचे आम्ही पुढे तसंच आहार घेऊ, परत आमच्या बाळाला पण सुदृढ करण्याचा प्रयत्न करू आणि इथं जे माहिती दिली त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
तेव्हा येतं करायला. नको हसू मला बोलली 2-3 दिवसानंतर.
Thank you.